आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे शिवपुराणातील विष्णू शिवभक्तीची. एकदा ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू दोघात वाद झाला. श्रेष्ठ कोण, कोणाचं आद्यत्व अधिक? दोघेही आपल्या शक्तीचा अभिमान बाळगून एकमेकांना पटवू लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मध्यभागातून एक प्रचंड ज्योतिर्लिंगाचा स्तंभ प्रकट झाला. तो इतका तेजस्वी होता की डोळेही उघडता येत नव्हते. त्याला अनंत स्वरूप होते. वरचा आणि खालचा शेवट दिसत नव्हता. ब्रह्मदेव म्हणाले, मी वर जाऊन याचा शेवट शोधून आणतो. तर विष्णू म्हणाले, मी खाली जाऊन याचा पाया शोधतो. दोघेही आपापल्या दिशेने वेगाने निघाले. ब्रह्मदेव हंसावर बसून आकाशाकडे गेले आणि विष्णू भगवान वराह रूप घेऊन खालीत खाली उतरू लागले. पण कितीही वर किंवा कितीही खाली गेले तरी ज्योतिर्लिंगाचा अंत काही होत नव्हता. तेव्हा विष्णू थांबले आणि नम्रपणे म्हणाले, हे ज्योतिस्वरूप शिवरूप आहे, याचा अंत नाही. मला मान्य आहे, मी यांच्यापुढे नगण्य आहे. विष्णूने नम्रता स्वीकारली. परंतु ब्रह्मदेव मात्र परत येताना एका कापूस फुलाला म्हणजे केतकीला साक्षी ठेवून खोटं बोलले की मला वरचा शेवट दिसला. तेव्हा अचानक ज्योतिर्लिंगातून शिवशंकर प्रकट झाले. शिव म्हणाले, विष्णूने सत्य मान्य केले म्हणून तो पूजनीय ठरेल आणि ब्रह्मा, तू मात्र खोटं बोललास म्हणून पृथ्वीवर तुझी पूजा होणार नाही. शिवने विष्णूंना आशीर्वाद दिला, विष्णू, तू सत्यवाचक आणि विनयशील असल्याने तुझी पूजा युगानुयुगे चालू राहील. यापासूनच कापूस फूल म्हणजेच केतकी फूल शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. आता आपल्याला या गोष्टीतून शिकवण काय मिळाली? तर शिव हे अनंत, निराकार आणि सर्वश्रेष्ठ तत्व आहेत. विष्णूंचे विनम्रपण आणि सत्यनिष्ठा त्यांना श्रेष्ठ बनवतात. अभिमान पतन घडवतो तर सद्गुण पूजनीय बनवतो.